विषय आहे जिल्हा परिषद शाळा शिऊर. मी तिथला शालेय कमिटीचा एक सदस्य आहे आणि मला शिक्षकांनी फोन केला शनिवारी. मग असं असं इथे एक पंधरा दिवसपूर्वी संडास बाथरूम पाडलेला आहे सरपंचांनी व ग्रामसेवकांनी. मग मी गेलो तिथं आणि त्यांना फोन केलो. ग्रामसेवक साहेबाला फोन केल्यावर म्हणलं, मला एस्टिमेटची कॉपी द्या, तुम्ही कशाच्या आधारे पाडले आहे, कुठला आदेश आहे तुम्हाला, जिल्हा परिषदेचा वगैरे आदेश आहे का? तर त्यांनी मला म्हणले चार दिवसात देतो. आज आ सात दिवस झाले, मला त्यांनी कुठल्याच प्रकारचा आदेश दिलेला नाही. आज मी सी ओ साहेबाच्या पी एला बोललो, त्यांनी फोन केले, त्यांनी म्हणले आपल्याकडे कुठलाच आदेश नाही. मग यांनी मला कुठल्या आदेशावर यांनी बाथरूम पाडले याचे पूर्व कागद पेपर पूर्ण दि दिल्याशिवाय व ह्यांनी मला कुठल्याच प्रकारचे सहकार्य केलेले नाही. व ग्रामसेवकाला मी आता फोन केला असता ग्रामसेवक मला वेडेवाकडे बोललेले आहे व तात्काळ त्याने संडास बाथरूमचं काम चालू करून बांधकाम बांधून द्यावं व त्यांच्या लेडीजला जी त्रास होत आहे ती त्रास क थोडासा फार कमी होईल व शौचालय चालू हो यासाठी मी प्रयत्नशील राहीन.